नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, पुसेगाव, कोरेगाव आणि आता पेडगाव मैदान होत आहे. पेडगाव हे हिंदकेसरी मैदान 21 तारखेला होत आहे. या मैदानाची तारीख ही जाहीर करण्यात आलेली आहे. पुसेगाव, कोरेगाव आणि पेडगाव ही हिंदकेसरी मैदाने प्रसिद्ध आहेत आणि या मैदानांची खूप वर्षापासून परंपरा आहे. परंपरेने चालत आलेली ही मैदाने, त्यापैकीच पेडगावचे मैदान हे 21 तारखेला होत आहे. हे मैदान हिंदकेसरी असल्यामुळे येथे सर्व बैल येणार आणि जे काही टॉपचे बैल असणार त्यांमध्ये अतिशय अटीतटीच्या लढती या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानावर आपणास पाहावयास मिळणार आहेत. तर मित्रांनो, सध्या या पेडगाव मैदानावर जे काही पैरे सांगण्यात येत आहेत, अंदाजे पैरे किंवा सध्या एक चर्चा चालू आहे या पैऱ्यांविषयी, तर या पैऱ्यांविषयी आपण काही पैरे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मागील वर्षीचा पेडगाव हिंदकेसरी या मैदानाचा मान बकासूर आणि बलमा हे सुप्रसिद्ध बैल यांनी पटकवलेला होता. कोरेगाव हिंदकेसरीचा मानसुद्धा बकासूर आणि बलमा यांनीच पटकवलेला होता आणि बकासूर आणि बलमा यांनी बरेचसे हिंदकेसरीचे मान पटकवलेले आहेत. या जोडीने दोन्ही बैलांनी मिळून हे हिंदकेसरीचे मान या अगोदर पटकवलेले आहेत. तर सध्या तरी चर्चा आहे पैऱ्यांविषयक, तर बकासूर म्हणजेच महाराष्ट्राचा अतिशय लाडका आणि प्रसिद्ध बैल बकासूर याचा पायरा हा सध्या फॉर्ममध्ये असलेला संभाजीनगरचा लखन बरोबर असण्याची सध्या चर्चा आहे. बकासूर आणि लखन हे या मैदानावर म्हणजेच पेडगावच्या मैदानावर धावणार हे नक्की आणि हीच चर्चा सर्वत्र चालू आहे. त्यानंतरचा पायरा आहे तो म्हणजेच घरणिकीचा राजा आणि दोरली मुंबईचा हरण्या यांचा पायरा या पेडगावच्या मैदानावर असण्याची चर्चा चालू आहे. तर मित्रांनो, सध्या म्हणजेच घरणिकीचा राजा आणि हरण्या हे सुद्धा जोडी फॉर्ममध्ये आहे. या वर्षीचा पुसेगावचा हिंदकेसरीचा मानकरी ठरलेला घरणिकीचा राजा आणि हरण्या हे खूप वेगाने धावणारे बैल आहेत आणि नक्कीच या पेडगावच्या मैदानावर यांचा पैरा 100% असलाच तर हे नंबरमध्ये राहू शकतात आणि सध्या चर्चा आहे. त्यानंतरचा पैरा आहे तो म्हणजेच रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि राहुलभाई पाटील यांचा मथुर. तर मित्रांनो, सर्जा हा सुद्धा फॉर्ममध्ये आहे. त्यानंतर मथुर तर बिंजोडचा बादशाच आहे, तो सुद्धा फॉर्ममध्ये आहे आणि ही जर जोडी असली तर नक्कीच या मैदानावर नंबरमध्ये राहणार आहे, कारण सर्जा हा वेगाचा बादशाह आहे आणि मथुरसुद्धा. तर यांचा पैरा ही असल्याची चर्चा सर्वत्र चालू आहे. त्यानंतरचा पैरा आहे रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर आणि कोकणात म्हणजेच मुंबईमध्ये सध्या फॉर्ममध्ये बिंजोडला असलेला भोंगा. भोंगा आणि सुंदर यांचा पैरा सध्या येथे चर्चेमध्ये आहे. मित्रांनो, यामध्ये सुंदर आणि भोंगा यांचा जर पैरा असला, सध्या तर चर्चा तीच आहे आणि जर 100% असलाच तर नक्कीच हे सुद्धा नंबरमध्ये राहू शकतात, कारण सध्या बिंजोडला भोंगा हा लईच फॉर्ममध्ये आहे आणि सुंदरने तर कितीतरी मैदाने गाजवून सोडलेली आहेत, हे सर्वांना माहीत आहे. तर मित्रांनो, हेच सर्व पैरे या मैदानावर म्हणजेच पेडगावच्या मैदानावर सध्या सांगण्यात येत आहेत. 80% तरी हेच पैरे असण्याची शक्यता पेडगाव हिंदकेसरी मैदानावर असणार आहे. बकासूर आणि लखन यांची जोडी असली तर तुम्हाला माहीतच आहे लखनचा पळ कसा आहे आणि बकासूरसुद्धा काही कमी नाही. बकासूरचे तर रेकॉर्ड आहे. बकासूर आणि लखन जर असले तर नक्कीच पेडगाव हिंदकेसरी मैदानावर एक नंबर त्यांचाच असणार आहे. तर घरणिकीचा राजा आणि हरण्या हे सुद्धा अतिशय फॉर्ममध्ये आहेत आणि हे सुद्धा इथे नंबर करणारच. पुढील जो पैरा चर्चामध्ये आहे तो सर्जा आणि मथुर हे सुद्धा नंबरमध्ये असणार आहेत. तर सुंदर आणि भुंगा हे सुद्धा नंबरमध्ये असणार आहेत. एकूणच या मैदानावर अतिशय अटीतटीच्या लढती पाहावयास मिळणार आहेत. दुसरे म्हणजेच या मैदानावर रायफल 8181 तसेच रायफल तसेच शिरसवडीची रायफल आणि बलमा तसेच बरेचसे कॉकटेल आहे, पिस्टन आहे, हे सर्व बैल येथे असणार आहेत. फक्त या बैलांचे पैरे आहेत सध्या चर्चेमध्ये, तेच आपण सांगितलेले आहेत. परंतु इतरही हे बैल आहेत, यांमध्ये सुद्धा अटीतटीच्या लढती आज पाहावयास मिळतील. तर मित्रांनो, एकूणच या मैदानावर सर्व टॉपचे बैल असणार आहेत, कारण हे मैदान पाऊस काळात चालू होण्या अगोदरचे आहे आणि हे मैदान हिंद केसरी आहे, पारंपरिक आहे. त्यामुळे येथे सर्व टॉपचे बैल आपापले नशीब आजमावण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि खूपच अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळणार आहेत. कारण या मैदानानंतर मोठे मैदान आपणास पाहावयास मिळणार नाही, म्हणून या मैदानावर सर्व टॉपचे बैल येणार आहेत. मित्रांनो, या पेडगावच्या मैदानावर मथुरच्या विरोधात बकासूर धावणार आहे. बकासूर आणि लखन हे धावणार आहेत. म्हणजेच लखनसुद्धा मथुर आणि सर्जाच्या विरोधात या मैदानावर आपणास दिसणार आहेत. त्यानंतर घरणिकीचा राजा आणि हरण्या हे सुद्धा मथुर आणि सर्जाच्या विरोधात धावताना आपणास दिसणार आहेत. सध्या तरी चर्चा सर्वत्र लखन आणि बकासूर बैलाची आहे. लखन बैलाची चर्चा सर्वत्र आहे. परंतु मित्रांनो, मागे आपणास माहीतच आहे, कोरेगावच्या मैदानावर लखनला सेमीमध्ये म्हाताऱ्या बलमाने मात दिली होती. एवढे वगळता लखन आजपर्यंत म्हणजेच ओपनच्या मैदानावर आल्यापासून त्यांनी हार पत्करलेली नाही. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब.